नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा दिवस खास होता, कारण की आमच्या स्कूलची ट्रिप चालली होती रानवारा रिसॉर्टला आणि जाता जाताच आम्ही जयसिंगपूरचे गणपती मंदिर आणि हे करणार होतो, गंधर्वचा गणपती करणार होतो. तर बसमध्ये मुलं खूप छान एन्जॉय करत होती. ट्रिप ही माता आणि पालक अशी होती, म्हणजे आपल्या मुलासोबत त्याची त्याची मम्मी असणार आणि बसमध्ये मुलं खूप एन्जॉय करत होती छोटी छोटी. सांगलीतून बसल्यानंतर आमचा फर्स्ट स्टॉप होता जयसिंगपूरचं गणपती मंदिर आणि तिथं आम्ही पोचल्यानंतर मुलांनी दर्शन वगैरे केलं. त्यानंतरचा आमचा दुसरा स्पॉट होता गंधर्व गणपती. तर त्याला थोडंसं चढून जायचं होतं पायऱ्या पायऱ्या चढून सर्वजण गणपती मंदिरच्या दर्शनाला पोचले. गणपतीची मूर्ती खूप मोठी होती, सर्वांनी दर्शन घेतलं.
त्याला काय झालं मगाशी पोटात दुखालतं?
त्यानंतर आम्ही आमच्या ट्रिपचा जो मेन पॉईंट होता रानवारा रिसॉर्ट, त्यासाठी निघालो आणि जाता जाता ट्रिपमध्ये पालकसुद्धा एन्जॉय करायला लागले, थोडासा दंगामस्ती, डान्स वगैरे. मुलांच्या सोबतच पालकसुद्धा डान्समध्ये खूप एन्जॉय करत होती. मुलं गॅदरिंगचे आम्ही गाणे लावले होते, सगळेजण मुले तोच डान्स करत होते छानपैकी. आणि ही चिमुकली तर गॅदरिंगच्या सगळ्या स्टेप करत होती. 2 का 2.5 वर्षाची आहे ही. आणि त्यानंतर आम्ही पोचलो आमच्या मेन ठिकाणी, जे की होतं हॉटेल रानवारा रिसॉर्ट. या ठिकाणी पोहोचलो. सगळ्यांची खूप उत्सुकता होती, कधी एकदा त्या ठिकाणी पोहोचतोय असं सगळ्यांना झालं होतं.
तर
ट्रिपमध्ये पालकांच्या सोबतच काही काही जणांच्या आजी पण आल्या होत्या. रोजच्या आपल्या दगदगीतल्या जीवनातला एक तरी दिवस आपल्या मैत्रिणींसोबत आणि आपल्या मुलांसोबत फुल एन्जॉय करावा, की ज्या दिवसात आपलं रोजचं घरातलं रुटीन नसावं, रोजचं धुणं भांडी स्वयंपाक हे सोडून ह्या सर्वजणी खूप एन्जॉय करण्यासाठी सगळ्याजणीच आपल्या मुलांच्या सोबत ट्रिपला आल्या होत्या. आणि त्यांच्या शालेय जीवनाच्या ट्रिपमध्ये आल्यासारखं त्यांना फील होत होतं.
आल्यानंतर सर्वांचा नाश्ता झाला आणि त्या नाश्त्यामध्ये मुलांसाठी ब्रेड सँडविच होतं आणि नूडल्स होते आणि पॅरेंट्ससाठी मिसळ होती. त्यानंतर ना मुलांना मिकीसोबत मुलांनी डान्स केला, मिकी माऊसने त्यांचं welcome केलं. मुलांनीही खूप एन्जॉय केला मिकीसोबत. मिकीसोबत डान्स करता करता पालकांनी देखील काही काही ठिकाणी थोडा थोडा डान्स, काही काही पालक थोडे डान्स करत होते. एवढं छान वाटत होतं की मुले एवढे छान डान्स करतायत. आणि इथं आहे आमचा आयुष, हाताला लागले तरीसुद्धा त्याचा डान्स चालू होता. ॲक्च्युली त्याला वॉटर पार्कला आणायचं नव्हतं, पण घरी येऊन आम्ही सगळेच म्हणजे आई, मी, आम्ही दोघी पण आलो होतो. घरी कोणच नव्हतं त्यामुळं घेऊन आलो होतो. त्याच्या हाताला प्लॅस्टर आहे तुम्हाला माहितीच आहे, तरी पण तो ऐकत नव्हता आणि थोडासा त्याने रेन डान्स केलाच होता. त्याच्या दुसऱ्या दिवशी नंतर आम्ही त्याचं प्लॅस्टर काढणार होतो.
मिकीसोबत मस्ती झाल्यानंतर मुले थोडं इथं जम्पिंग जपाकवर आणि मिकी माऊसच्या ह्याच्यावर ते थोडेसे खेळले आणि त्यानंतर ते खेळून खेळून थकल्यानंतर परत ते बसले लंडन बसमध्ये, जी रेड कलरची लंडन बस होती त्या लंडन बसला ते बसून सर्व मुलांनी खूप एन्जॉय केला. आणि त्यानंतर परत सर्वजण तयार होऊन म्हणजे कॉस्ट्यूम चेंज करून रेन डान्स करण्यासाठी गेले आणि रेन डान्सनंतर ना काही जणी स्विमिंग करण्यासाठी गेले.
त्या दोघांना पण बोलवलं मागे होते.
स्विमिंगमध्ये त्यांना खूप मज्जा आली. जवळजवळ 2 ते 3 तास ते स्विमिंग पूलमध्येच होते. त्यानंतर सर्व पालकांनी मिळून रील्स बनवले आणि खूप एन्जॉय केला. त्यानंतर होतं जेवण आणि जेवणमध्ये पुरी, स्वीट्समध्ये होतं गुलाबजाम वगैरे होतं. आणि त्यानंतर हा जादूगरचा खेळ आम्हाला दाखवला.
तर या ठिकाणी होते अँकर हर्ष यांनी पण आम्हाला थोडंसं एंटरटेन केलं.
खूप छान होता हा जादूगरचा खेळ. खूप छान जादू करत होते आणि कशा पद्धतीने करत होते ते अक्षरशः खरंच कळत नव्हतं, पण खूप छान करत होते.
खूप छान वाटलं त्यांच्यासोबत. त्यांनी पण त्यांच्या शोबद्दल वगैरे थोडंसं सांगितलं.
अरे पनिश कौन करता है आपको? कौन सी मैम पनिश करती है? कौन सी वाली? वो पीछे बैठी हुई. <laughs> तुम्ही सगळे पॅरेंट्स ना, बरोबर ना? बघून घ्या, त्या मॅम तुमच्या मुलांना पनिश करतात. ओके, ग्रेट, छान. अभी कौन सी मैम आपको मतलब टॉफीज वगैरह देती है? और टॉफीज चॉकलेट्स वगैरह कौन देता? कोणत्या मॅम देतात? नाही, मॅम कौन सी देती है? रुपाली मॅम कुठे आहेत? तुम्ही का? अरे त्यांना द्यायलाच पाहिजे, ऍडमिशन वाढले पाहिजे ना. येस, ग्रेट. हा हो, हा, येस, ओके. सो अभी आते हैं टीचर्स के पास. सो टीचर्स, अरे टीचर्स ने ऐसे यस वगैरह म्हणा ना. टीचर्स, यस, इसमें से ऐसा कौन सा बंदा या बंदी है जो आपको बहुत परेशान करती है? सांगा ना, एक नाव, एक नाव सांगा ना मला.
असं खूप छान एन्जॉय केला पालकांनी, मुलांनी आणि आम्ही टीचरनीसुद्धा. आणि त्यानंतर आम्ही निघालो आमच्या घरी. धन्यवाद.